जयभीम. माझं नाव Atul Kale. आज आपण पोलीस आयुक्त कार्यालय, प्रशासकीय इमारत इथे आलेलो आहे. इकडे येण्याचे कारण थोड्याच वेळात आपल्याशी स्पष्ट होईल. कैलासभाई पगारे पुढचं आपल्याशी बातचीत अ, साधतील. आपण त्यांच्याशी बोलूया. कैलासभाई, बोला.
आज इथे मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे सह आयुक्त साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही आलो आणि जे बौद्ध पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंब लोखंडे, हिंदूराव लोखंडे आणि त्यांच्या पत्नी यांच्यासोबत आम्ही रिपब्लिकन पक्ष चंद्रकांत लोखंडे आणि त्यांच्या पत्नी यांना हे पीडित कुटुंब आहे आणि त्यांचंही त्यांची फिर्याद देण्यासाठी, दाद मागण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपले रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रेमरत्नजी चौकेकर साहेब, राष्ट्रीय सचिव मिलिंदजी जावळे साहेब, आमचे मुंबईचे सचिव सुहासजी पवार, मुंबईचे खजिनदार आमचे अतुलजी काळे आणि मी स्वतः महाराष्ट्राचा अध्यक्ष कैलासजी पगारे, आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा आज इथला बौद्ध समाज सुरक्षित नाही असं आम्हाला वाटायला लागलं. एक साधा कोणाला एक साधा धक्काबुक्की केली किंवा शिवीगाळ जरी केली तरी उचलून पोलीस स्टेशनमध्ये जेलची हवा खायला घालायला लावणारा इथलं पोलीस प्रशासन मात्र एक यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या लोकांवर ॲट्रॉसिटी दाखल असतानाही आणि बी एन एस ॲक्ट एकशे अठरा दोन एकशे अठरा एक नुसार म्हणजे एखाद्या घातक हत्याराने जीवघेणा हल्ला करण्या करणे हा गुन्हा असताना, तसेच तीनशे तेहतीस म्हणजे पूर्वतयारीनिशी एखाद्याच्या घरात जबरदस्तीने गृहप्रवेश करून हल्ला करण्याचा प्रयत्न करणं हा एवढा मोठा गुन्हा असताना हे अजामीन पात्र गुन्हे आहेत. आणि तीन एक आर आणि तीन एक एस हे सगळे ॲट्रॉसिटीचे गुन्हे असताना, एवढं मोठे गुन्हे असताना पोलीस मात्र सदर आरोपींना पाठीशी घालत आहेत. गोवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस सदर आरोपींना पाठीशी घालत आहेत आणि अजूनही कुठलीही कारवाई करत नाही. म्हणजे इथे मागासवर्गीयांना, इथे इथल्या बौद्ध समाजाला मात्र इथं फक्त नाडण्याचं आणि इथं तुम्ही मारण्याचं काम करत आहात. इथलं पोलीस प्रशासन मात्र बौद्धांच्या बाजूने नाही, हे आज सिद्ध झालेलं आहे. याचा आम्ही आज संपूर्ण त्या गोवंडी पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करत आहोत. आणि जर समजा त्वरित यांना अजूनही मोठ्या प्रमाणावर त्यांना त्रास दिला जातो, त्यांना तिथं राहू दिलं जात नाही, त्यांचे लाईट पाणी कट केलेलं आहे आणि सगळ्या मानवाधिकाराच्या सगळ्या सुविधा नाकारलेल्या असतानाही पोलीस प्रशासन मात्र काही कारवाई करत नाही. फक्त कागद काळे करून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून एफ आय आर दाखल करून गप्प बसलेला आहे, कुठलीही कारवाई करत नाही. मग आमचं तर एकच म्हणणं आहे, एफ आय आर करून फक्त कागद काळे कशाला करतात? तुम्ही सरळ सरळ सांगा, इथे बौद्धांना न्याय मिळणार नाही. आमच्या मुंबई पोलिसांच्या अखत्यारीत असलेले कुठलाही पोलीस तुम्हाला न्याय देऊ शकत नाही असं तुम्ही सांगून टाका, आम्ही आमच्या पद्धतीने रिपब्लिकन पक्ष बघून घेईल. म्हणून आज आम्ही आपल्याला एकच सांगत आहोत, जर यानंतर काही कारवाई झाली नाही तर मात्र यानंतर Republican Party of India Democratic सोशलिस्टच्या वतीने आम्ही इथे पोलीस आयुक्त कार्यालयासमोर मात्र या कुटुंबाला घेऊन आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आज पोलीस प्रशासनाला आम्ही देत आहोत.
आत्ता आपल्यासोबत प्रोफेसर प्रेमरत्न चौकेकर सर यांच्याशी बातचीत करूया. सर, आपलं काय मत आहे ह्याच्यावर?
जी घटना घडलेली आहे ती गंभीर आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट इतक्या वर्षांपासून लागू झालेला आहे. मुंबईसारख्या ठिकाणी आधुनिक शहरामध्ये एका वस्तीमध्ये बौद्ध समाजाच्या एका कुटुंबावर हल्ला होतोय आणि तिथले उच्च तथाकथित उच्च जातीची लोक पाच ते सहा त्यांच्या शेजारी मिळून त्यांच्यावर हल्ला करतात, जीवघेणा हल्ला करतात, धारदार शस्त्रांशी हल्ला करतात, रक्तबंबाळ झालेला आहे. हे सगळं दिसत असून सुद्धा एफ आय आर दाखल झालेला असून सुद्धा गोविंद पोलीस स्टेशनला आमच्या या बौद्ध कुटुंबाला आणि त्या आमच्या मी कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही किंवा ज्यांनी अन्याय केलेला आहे, ज्यांनी मारहाण केलेली आहे, घरात घुसून मारहाण केलेली आहे, घरातलं सामान अस्ताव्यस्त केलेलं आहे, दोघांना म्हणजे आमच्या लोखंडे साहेबांना त्यांनी प्रचंड हल्ला केलेला आहे, त्यांच्या मिसेसला तिथे मारहाण करण्यात आलेली आहे. हे असून सुद्धा जर पोलीस प्रशासन झोपा काढत असेल, कुठलीही कारवाई करत नसेल आणि अन्याय करणाऱ्याला म्हणजे गुन्हेगाराला जर संरक्षण देत असेल तर आम्ही त्याचा गुन्हा निषेध करतो. पोलीस डिपार्टमेंटचा पण आम्ही निषेध करतो, कारण ही लगेचच्या लगेच कारवाई व्हायला पाहिजे अशी घटना आहे. आणि सदर कुटुंबीय जे आहेत आपल्यासमोर दिसत आहेत, आज कॅमेरासमोर आहेत, हे भीतीग्रस्त आहेत, भीतीग्रस्त वातावरणात आज तिथे जगत आहेत आणि कुठल्या क्षणाला काय होईल अशा प्रकारची भीती त्यांच्यामध्ये का मनामध्ये कायम आहे. आणि अशा परिस्थितीत पोलीस प्रशासन आणि एकूणच पोलीस प्रशा आम्हाला प्रश्न असा पडतो की या मुंबईतल्या पोलीस प्रशासनाला काय अशी राज्यकर्त्यांनी अशी सूचना केलेली आहे का, अशी आम्हाला शंका येते की बौद्धांवर जर हल्ला झाला तर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांना मरू द्यायचं, त्यांच्यावर त्यांचा गुन्हेही दाखल करायचे, गुन्हे दाखल झाले तर त्याची नोंद घ्यायची नाही किंवा त्याच्यावर कारवाई करायची, असे काही राज्यकर्त्यांनी सध्या अशा असं काही त्यांना सूचना केल्या आहेत का काय, अशी शंका येण्यासारखी संशयास्पद परिस्थिती आहे. या परिस्थितीचा एकूणच डिपार्टमेंटचा आणि गृहमंत्रालयाचा आणि मुख्यमंत्र्यांचा आम्ही इथे नाही निषेध करतो. जर लगेचच्या लगेच कारवाई झाली नाही तर आम्ही इथे या कुटुंबाला इथे आमरण उपोषणाला आयुक्तालयाच्या समोर बसावं लागेल आम्हाला घेऊन. ही कारवाई आम्ही आणखीन उद्याचा दिवस आम्ही देऊ, फार तर वाट बघू, नंतर ही आम्ही कारवाई आमच्या पद्धतीने Republican Party of India Democratic Socialist आम्ही करणार आहोत. इतकंच सांगतो. जय भीम.
तसंच आता आपण राष्ट्रीय सचिव मिलिंद जावळे जावळे सरांशी आपण वार्तालाप करूया. मिलिंद सर, आपलं काय मत आहे ह्याच्यावरती?
मित्रो, गेली तीन वर्ष झाला, दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत चंद्रकांत लोखंडे आणि त्यांच्या सुबुद्ध पत्नी मंगला लोखंडे यांच्यावर स्थानिक लोकांनी अत्याचार केलेले आहेत, मारहाण केलेली आहे.
एकशे अठरा, तीनशे तेवीस अशा प्रकारची कलमं लावलेली आहेत, घातक शस्त्रांचा वापर केलेला आहे. याचाच अर्थ की जीव घेण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे. एवढं सगळं काही असताना ॲट्रॉसिटीच्या क-, क-, खटला दाखल असताना सुद्धा स्थानिक पोलीस या गुंडांना ताब्यात घेत नाहीये की त्यांच्यावरती कुठलीही कारवाई करत नाहीये, हे निशाण आहे. दुसऱ्या बाजूला मुंबईचे पोलीस कमिशनर जे आहेत त्यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे की कायदा सुव्यवस्था राखायची असेल याच्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि ती काळजी आम्ही घेणार आहोत. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये इथं दिसून येत आहे की कमिशनर साहेब जे म्हणतायत त्याच्या विरुद्ध स्थानिक पोलीस कारवाई करत नाही, हे दिसून येत आहे. जे कमिशनर साहेब एक बोलतायत पण त्यांचे जे पदाधिकारी, त्यांचे जे खालचे, अ, काम करणारे लोक आहेत, खालचे पोलीस अधिकारी आहेत, ते मात्र त्यांच्या आदेशाला जुमानत नाही, हे आपल्याला दिसून येतं. मुंबईसारख्या प्रदेशामध्ये जर लोखंडे कुटुंब एक बौद्ध कुटुंबावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर खेडेगावात काय अवस्था असेल याचा विचार आपण केला पाहिजे. या देशामध्ये नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर गिल गल्ली बोळातून सुद्धा बौद्धांवर अन्याय होत आहे, हे आपल्याला या ठिकाणी ठाम सांग-, सांगावं लागेल. कमिशनर साहेबांनी आज असं, जॉईंट कमिशनर साहेबांनी आज आम्हाला मुलाखत दिलेली आहे, वेळ दिलेला आहे, त्यांची भेट घेतली, त्यांनी ए सी पी साहेबांना भेटायला सांगितलेलं आहे. अपेक्षा आम्ही अशी ठेवतो की ए सी पी साहेबांना भेटल्यानंतर त्वरित यांना न्याय मिळेल आणि जर का न्याय मिळू शकत नसेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपल्या पद्धतीने याला उत्तर देईल आणि त्यावेळेस मात्र कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडली तर त्याची जबाबदारी या मुंबई पोलिसांवर राहील, याची दखल मात्र मुंबई पोलिसांनी घेतली पाहिजे. सहन करतो याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही पाहिजे तेवढा अन्याय आमच्यावर करणार, आम्ही त्याला उत्तर देणार, आज नाही उद्या. आणि जर का प्रशासनाला असं वाटत असेल की कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तरी चालेल तर शासनाने तशा प्रकारचं गृहीत धरावं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या पद्धतीने उत्तर द्यायला तयार आहे. आम्ही सुरुवातीला लोकशाही मार्गाने जाणार आहोत, या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत तो उपोषणाच्या मार्गाने करणार आहोत. पण जर का शासनाचे डोळे उघडत नसतील, प्रशासनाचे डोळे उघडत नसतील तर पुढचा मार्ग करायला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सक्षम आहे आणि त्या घेईल. आणि लोखंडे कुटुंबच नव्हे तर या महाराष्ट्राच्या भूमीवरती ज्या ज्या ठिकाणी बौद्ध असतील, ज्या ज्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचे लोक असतील त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पाऊल पुढे ठेवूनच त्यांच्यासाठी लढेल, ही मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि खात्री देतो. या दोन दिवसामध्ये उद्या ए सी पी साहेबांची भेट घेणार आहोत. ए सी पी साहेबांना आमचं आव्हान राहणार आहे की त्यांनी चंद्रकांतजींना न्याय मिळवून द्यावा आणि त्वरित त्या गुंडांना ताब्यात घ्यावं आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, ही विनंती. धन्यवाद.
अशाच तऱ्हेने आपण आता लोखंडे कुटुंबावरती जे अत्याचार झाले आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर मी सरांना मी विचारेल की सर, तुम्ही दोन शब्द काय बोलू इच्छिता?
की, अ, माझं म्हण म्हणणं असं आहे की जे जातीवादी करतात, हां, मी गेले दो दोन हजार बावीसपासून रूम जो घेतला आहे तेव्हापासून माझ्या माझ्यावर जातीवाद चालला आहे. मी दुर्लक्ष करतो की जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, की आपले मराठी माणसं आहेत, आज ना उद्या सुधारतील. पण त्यांनी देव दो सहाव्या सहा महिन्यांनी माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेस पण मी त्यांना बोललो जाऊन द्या, तरी पण वारंवार माझ्या पाठीच पाठीच लागले की ह्याला इथून बाहेर काढायचा, ह्याला इथे ठेवायचंच नाही. त्याच्यामुळे माझी लाईट पण लाईट मला नवीन मीटर कनेक्शन पण घेऊन देत नाही. अदानीला जाऊन ते लेटर लिहितात. एक एकोणीसशे वीस जण आहेत, त्या लोकांनी सर्वांनी अदानी जाऊन ॲप्लिकेशन केलं की ह्यांना लेटर, ह्यांना लाईट द्यायची नाही. त्यामुळे माझे हर टायमाला मी ॲप्लिकेशन टाकतो, हजार हजार रुपये माझे जे जातात, ॲप्लिकेशन रद्द होतं माझं. अरे ह्या टायमाला पण मी ॲप्लिकेशन केलं आहे, अजून पण ते रद्द झालेलं नाही. अगर तू पोलीस प्रशासनाच्या वतीने अगर मला लवकर लवकर लाय लाईट भेटली, लाईट नवीन कनेक्शन भेटलं तर तुमचे आभार आम्ही मानू आणि आमच्यावरचे अन्याय तुम्ही थांबवा, ही माझी एक नम्र विनंती आहे पोलिसांना पण आणि सर्व लोकांना पण.
तसेच आपली भगिनी लोखंडे मॅडम यांच्याशी आपण थोडा संवाद साधूया आणि त्यांनी जो का आपल्याला अत्याचार चालला आहे, जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपल्याला असाच अत्याचार आपल्याला सहन करायचा आहे आणि आपल्याला बोलणं भाग आहे.
बोलले ना.
तर मला असं वाटतं की आपण ही दोन शब्द बोलावे. आपण काय झालं, कोणत्या प्रवाहात आणि को राहताय तिकडे आपल्याला काय त्रास आहे, हे दोन शब्द बोलावे, कारण बाकीच्यांनाही कळालं पाहिजे. बोला ताई.
नाही, इथं एवढे दोन तीन वर्ष झाले आम्ही तिथं राहतोय, पण हे लोक का झगडे करतात, मारामाऱ्या का करतात तेच काय कळालेलं नाही मला अजून. आणि जे आता घर घेतले आम्ही तरी पण तो तो पण माणूस आम्हाला ते लिहून देत नाही किंवा काय करून देत नाही.
नातेवाईक.
मग त्यांचा नातेवाईक आहे, मग त्यांच्या ग्रुपमधून ही लोक मारहाण करायला येतात सारखी.
ओके, ताईनी अशाच प्रमाणे आपल्याशी संवाद साधलेला आहे. नक्कीच Republican Party of India Democratic Socialist या पक्षाकडून त्यांना भरपूर सहकार्य केलं जाईल, त्यांच्या प्रश्नावरती उत्तरं मिळतील अशी आपण अपेक्षा बाळगतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतोय. जय भीम.